आपल्या सगळ्यांकडे साड्या भरपूर असतात आणि आपण कितीही साड्या असल्या तरी घेत राहतो, पण त्या कपाटामध्ये आपल्याला साड्या जेव्हा ठेवतो तेव्हा जागाच पुरत नाही. कारण आपण जेव्हा साडी काढतो मग तेव्हा आपण घाईच्या कामाला कशीही साड्यांची घडी घालतो आणि मग त्या साड्या विस्कटल्या जातात. घेताना मग अस्ताव्यस्त होतात आणि साड्या आपण ठेवल्यावर कपाटामध्ये जागाच पुरत नाही. कारण आपण साड्या कशीही घडी मारून ठेवल्यामुळे मग साड्यांना जागा होत नाही किंवा अस्ताव्यस्त साड्या झालेल्या असतात, त्याच्यामुळे कपाट भरून जातं आणि साड्यांना जागा कमी उरते. कपाटामध्ये साड्या कशा ठेवाव्या आणि साड्यांची कशी घडी घालावी, ती छान अशी घडी घातल्यावर आपल्या कपाटात खूप जागा होईल आणि दिसायला सुद्धा साड्या सुंदर दिसतील. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ घेऊन आले. तर हे बघा, ह्याच्यातलीच मी छान अशी साडी एक घेतलेली आहे. आणि सुरुवातीला आपण काय करायचं, ही साडी जी घेतलेली आहे ना ते मस्त अशी व्यवस्थित घडी घालून घेतलेली आहे. आणि बघा पूर्ण अशी आता पसरून घ्यायची आहे साडी आणि दोन्ही साईडनी फोल्ड करायची आणि एकावरती एक अशी फोल्ड करून त्याच्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने फोल्ड केली आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या आता दोन्ही साईडला खूप छान अशी घडी आपली बसलेली आहे. ही एक साईडची जी मोकळी जागा आहे ना त्याच्यामध्ये आता आपल्याला एक किनार आहे ना ती किनारची फोल्ड अशी जो जुळून घ्यायची आहे दोन्ही बाजूला आणि आतमधल्या साईडला टाकायची. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊजसुद्धा टाकू शकता, म्हणजे तुमचा ब्लाऊज छान बसेल आणि मॅचिंग साडीच्या बरोबर ब्लाऊज असेल तर आपल्याला शोधायची सुद्धा गरज लागत नाही. त्यामुळे आणि ही इतकी छोटीसुद्धा घडी घालू शकता किंवा तुम्ही तुम्हाला दुसऱ्यांदा सुद्धा दाखवते त्याची मोठी घडी घालू शकता. चपट्या सा जर घडी कशी मारायची तर आता आपण मी साडी पुन्हा पसरून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने बॉर्डर फोल्ड केलेली आहेत. तर हीच मगासारखंच आपण केले, फोल्ड दोन्ही बाजूने करून घेतले आणि ही जी एका साईडची फोल्ड बाजू आहे ना ती दुसऱ्यावर फोल्ड करायची. आता ही झाली एक पूर्ण लाईन आपली तयार, जी की आपण पहिल्याच वेळेस केलेली ना, मी पहिला प्रकार दाखवलेला घडीचा, त्याचप्रमाणे घडी मारली आहे आणि एकावर एक अशी फोल्ड करून त्याच्या आतमध्ये आपण ब्लाऊज ठेवू शकतो. तर मी बघा एकावर एक अशी जवळ अशी फोल्ड करून आपण त्याचप्रमाणे जी जागा मोकळी आहे ना त्याच्या आतमध्येच प्रकारे ब्लाऊज घालायचा आहे. बघा आता हे आणि छान अशी आपली छोट्यात छोटी घडी तयार झालेली आहे.